मुलांनी शांत राहायचं, बोलायचं नाही अजिबात. समोर पहा. या ठिकाणी प्रत्यक्ष देशाच्या सीमेवरती रात्रंदिवस देशाची सेवा करणारे, देशाचं संरक्षण करणारे आपल्या शिरापूरचे मेजर माननीय हनुमंत कोळेकर यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजाचं पूजन होत आहे. हे आपलं सर्वांचं भाग्य आहे. जे सैनिक आपल्या देशाचं रक्षण करत असतात ते सीमेवरती असतात, म्हणून आपण या ठिकाणी बिनधास्त असतो. आणि म्हणून जय जवान जय किसान हा नारा लाल बहादूर शास्त्री यांनी दिलेला होता. देशप्रेमाचे प्रतीक तिरंगा, नभी लहरूया उंचच उंच, जय हिंद जय भारत या जयघोषाने गरजू देश सारा आसमंत. या ठिकाणी ध्वजारोहणाचा कार्यक्रम संपन्न होतो आहे.
एक साथ राष्ट्रीय झंडे को सलामी दोगे, सलामी दो, एक, दो. यानंतर
Sindh Gujarat Maratha Dravida Utkal Bang Vindhya Himachal Yamuna Ganga Uchchal जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा.
महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी.
पावित्र्याच्या उन्हात शिजला निधळा त्या घामाने निगला. देश गौरवासाठी झिजला दिल्लीचेही दरबारी. महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा. सदा शक्ति दर्शाने वाला, सदा.